मुख्यमंत्री फडणवीस यांच्या रणनीतीचं, त्यांच्या कार्यकुशलतेचं एक प्रकारे कौतुक होत आहे. आणि यात कौतुकामध्ये आता भर पडलेली आहे ती ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Sanjay Raut यांची, कारण Sanjay Raut यांनी देखील फडणवीसांचं कौतुक केलंय. मराठा आरक्षणाचं श्रेय हे Devendra Fadnaviसांचंच आहे असं सर्टिफिकेट आता राऊतांनी दिलं. त्यावर राऊतांना सगळं उशिरा सुचतं असा टोला radhakrishna vikhe पाटलांनी लगावलाय. फडणवीस सरकारने दिलेला पहिलाच मसुदा Jarange यांनी मान्य केला आणि पाचव्या दिवशी Azad Maidanावरचं आंदोलन मागे घेतलं. त्याच्यानंतर आता या प्रतिक्रिया समोर येत आहेत.
कालचं संपूर्ण श्रेय जे आहे Devendra Fadnavis यांचंच आहे. पण eknath shinde आणि त्यांचे लोक, ajit pawar आणि त्यांचे लोक हे काल कुठे होते? ते त्या आनंद सोहळ्यामध्ये का सहभागी झाले नाही? की त्यांना हा आनंद सोहळा मान्यच नव्हता की हे प्रकरण अजून चिघळत राहावं, चिघळत राहावं आणि devendra fadnavis मुख्यमंत्री अडचणीत यावेत, असं काही योजना दुसरे लोक करत होते का? हे काल प्र-, प्रकर्षानं जाणवलं.
काल जो निर्णय झाला, मी माझ्या भाषणात तिथे स्टेजवर सांगितलं की ह्या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये हा निर्णय घडवून आणण्यामध्ये माननीय Devendra Fadnavis यांना श्रेय दिलं पाहिजे, ते आपण काल जाहीरपणे बोललोय. म्हणजे संजय Sanjay Raut हा सुचतं शहाणपण, कारण नेहमीच त्यांना सगळं उशिरा सुचतं, म्हणून त्यांची या पक्षाची अधोगती अशी होत चाललेली आहे.